हिंदू स्पिरिच्युअल सर्व्हिस सोसायटी ही संघाची सहसंस्था आहे आणि यामध्ये आम्ही सर्व मठ, मंदिरे आणि शैक्षणिक संस्थांद्वारे शतकानुशतके हिंदू, शीख, बौद्ध, जैन यांच्यापर्यंत सेवा देण्याचे काम करतो. सनातन धर्मातील घटकांवर सेवा कार्य करणे हे एक महत्त्वाचे कार्य आहे, जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांचा त्यांच्या धर्मावरील विश्वास वाढेल आणि लोकांना माहितीचा फायदा होईल व त्यांची धर्मावरील श्रद्धा टिकेल. हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सेवा महोत्सवाचे आयोजन केले जाते. चेन्नई, दिल्ली, बंगळुरू, अहमदाबाद, जयपूर, इंदोर येथे अनेक वर्षांपासून असे मेळावे आयोजित केले जातात. या महोत्सवाचे वासापूजन आज SP कॉलेजच्या मैदानात झाला. यावेळी वेदाचार्य आदरणीय नटराज शास्त्री, परमपूज्य माऊली महाराज जंगले, हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे अध्यक्ष अशोक गुंदेचा, हिंदू सेवा महोत्सव 2025चे अध्यक्ष श्री कृष्णकुमार गोयल, सरचिटणीस किशोर येनपुरे उपस्थित होते.
हिंदू आध्यात्मिक सेवा संस्था ही संघाचा एक आयाम आहे आणि हिंदू, शीख, बौद्ध आणि जैन अशा सनातन धर्माच्या समुदायांचा हा एक समन्वय करण्याचा खूप मोठा प्रयास आमचे संस्थापक आदरणीय एस गुरुमूर्तीजी यांनी केलेला आहे. एस गुरुमूर्तीजी यांनी 2006मध्ये जेव्हा भारतभर ते प्रवास करत होते आणि किंबहुना विश्वभर त्यांनी जेव्हा प्रवास केला तर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दानधर्म केला जातो, पण तो लोकांच्यापर्यंत पोचत नाही किंबहुना आपण एकमेकाला सांगत नाही. तर ही जागृती मधामध्ये लोकांमध्ये यावं, हिंदू धर्माबद्दलचं प्रेम वाढवावं, यासाठी जैन, हिंदू, बौद्ध, शीख अशा सगळ्या समुदायांचे संत, महात्मा, गुरुदेव, आचार्य यांना सगळ्यांना एकत्र करून त्यांनी या व्यासपीठाची निर्मिती केली, हिंदू स्पिरिच्युअल सर्व्हिस फाउंडेशन.
मी कृष्णकुमार गोयल, अध्यक्ष, हिंदू सेवा महोत्सव समिती. मित्रांनो, आज SP कॉलेजच्या ग्राउंडवर हिंदू सेवा समिती या माध्यमातून होणारं जे महोत्सव आहे, जो 19 ते 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर असे 4 दिवस सलग या SP कॉलेजच्या ग्राउंडवर चालणार आहे, त्याचं भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. आणि या 4 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळी जी मठमंदिर आहेत त्याबद्दलची सर्वांचं या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे. ते जे ट्रस्टमार्फत करणारे कार्य आहे ते आपल्यासमोर येणार आहे. आणि आपली इच्छा असते की वेगवेगळ्या क्षेत्रात त्या जाऊन तिथली माहिती घ्यावी, पण एकाच छताखाली या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर पर्यावरणविषयी अनेक व्याख्यानं या ठिकाणी आपण आयोजित केली आहे. मुलींच्या महिलांबद्दलची अनेक कार्यक्रम या प्रदर्शनामध्ये आहे.